पराग गोखले, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये खालिद का शिवाजी हा जो चित्रपट येऊ घातलेला आहे त्याला विरोध म्हणून ही पत्रकार परिषद झाली. या चित्रपटामध्ये बघायला गेलं तर 35% मुसलमान होते, रायगडावरती मशीद होती किंवा शिवाजी महाराजांचे अंगरक्षक हे 11 मुसलमान होते. अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांचा इतिहास अतिशय विकृत पद्धतीने आणि खोट्या पद्धतीने दाखवण्यात या चित्रपटात आलेला आहे. या चित्रपटाचा टीजरच जर काय एवढं खोट्या गोष्टी सांगत असेल तर पूर्ण चित्रपटात काय असेल याची कल्पना सुद्धा करवत नाही. आज अजून एक गोष्ट बघायला गेलं तर सेन्सॉर बोर्डाने कुठला अभ्यास करून या चित्रपटाला संमतीपत्रक दिलं हा एक मोठा प्रश्न आहे. याच जोडीला मध्यंतरी उदयपूर फाईल्स कन्हैयालाल मर्डर हा जो चित्रपट होता याला दिल्ली न्यायालयाने बंदी घातलेली होती. म्हणजे तो सत्य घटनेवर आधारित असलेल्या पिक्चरवरती बंदी होती आणि हा तर चित्रपट खोटा आहे तरी सुद्धा याला संमती मिळालेली आहे. तर ह्या चित्रपटाला हिंदू जनजागृती समितीचा विरोध आहे आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.